नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजची अपडेट जी आहे ती डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासंदर्भात आहे, कारण या वेतनासोबतच आपल्याला सातवा वेतन आयोगाचे पहिला, दुसरा आणि तिसरा असे हप्ते मिळणार आहे. ज्यांना पूर्वीच दोन हप्ते मिळालेले आहेत त्यांना तिसरा हप्ता, आणि जर पहिला दुसरा मिळाला नसेल तर पहिला दुसरा हप्ता प्राप्त होण्यासंदर्भात डिसेंबर दोन हजार तेवीस वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचं हे पत्र आहे. इथे बघा, प्रति शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक सर्व. विषय आहे माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन देयके, सातवा वेतन आयोग तिसरा हप्ता राहिलेला पहिला व दुसरा हप्त्यासह पारित करण्याबाबत, आणि यासाठी एक संदर्भ दिलेला आहे. बऱ्याचशा जिल्हा परिषदांमध्ये पहिला आणि दुसरा हप्तासुद्धा भेटलेला नसेल तर तो हप्तासुद्धा या प पगारा बिलांसोबत पाठवला जाणार आहे. त्याचप्रमाणे काय आहे पूर्ण पगार वेतन कसं का निघणार आहे ते आपण बघणार आहोत. उपरोक्त विषयान्वये दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानाचे डिसेंबर द डिसेंबरच्या वेतनासोबत सातवा वेतन आयोग एक दोन तीन हप्ता अदा होऊन वैद्यकीय देयके अदा करणे शक्य आहे. वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आली आहे, त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने प्रथम आवक प्रथम प्राधान्य ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने अदा सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये करावयाचा राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. सातवा वेतन आयोग हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करणे सर्व बाजूने संयुक्तिक ठरणार आहे. याचाच अर्थ आपले वेतन डिसेंबर नोव्हेंबर नोव्हेंबरचे वेतन त्याचप्र सॉरी डिसेंबरचे वेतन, त्यानंतर मेडिकल बिल आणि मेडिकल बिल जर कोणाचे असतील तर, आणि त्याचप्रमाणे आपल्याला राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे हप्ते हे सुद्धा भेटणार आहे. भविष्यात वेतन वैद्यकीय देयकाबाबत तसेच सातवा वेतन आयोगा आयोग पहिला दुसरा हप्ता पहिला दुसरा व तिसरा हप्ता बाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात यांना येईल याची नोंद घ्यावी. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे वीस डिसेंबरचं. अशा प्रकारे डिसेंबरच्या पगार बिलासोबतच मेडिकल बिल आणि सातव्या वेतनचे हप्ते मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मित्रांनो, ही बातमी कशी वाटली ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.